रस्त्यावर असणारे खड्डे हे आजपर्यंत नागरिकांसाठी जीवघेणे ठरलेले आहेत. मात्र कोल्हापुरातील एका व्यक्तीसाठी मात्र रस्त्यावरचे हेच खड्डे जीवनदान ठरले आहेत. या व्यक्तीला डॉक्टरांनी हृदयविकाराच्या झटक्यानंतर मृत घोषित केलेलं होतं. परंतु जेव्हा या मयत व्यक्तीचा मृतदेह रुग्णवाहिकेमधून घरी नेण्यात येत होता त्याचवेळी नेमकं असं काही घडलं ज्याची कुणी कल्पना देखील केलेली नव्हती. दरम्यान व्हिडिओत पुढं काय घडलं हे पाहण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S prime news subscribe करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. एखाद्या चित्रपटाला शोभेल अशीच काहीशी घटना कोल्हापूरमधील कसबा बावड्यामध्ये घडली आहे. या ठिकाणचे रहिवासी असणारे वारकरी संप्रदायामधील पांडुरंग तात्या म्हणजेच पांडुरंग उलपे यांना पंधरा दिवसांपूर्वी हृदयविकाराचा झटका आलेला होता. त्यानंतर मात्र त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. मात्र त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झालेला होता. डॉक्टरांनी तपासून त्यांना मयत घोषित देखील केलेलं होतं. त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांच्या घरी सर्व पै पाहुणे तसेच नातेवाईक देखील जमलेले होते. अंत्यविधीची तयारी देखील पूर्ण झालेली होती. उलपे यांच्या घराच्या बाहेर सर्व नातेवाईक तसेच मित्रपरिवार रुग्णवाहिकेची वाट पाहत उभा होते. मात्र पांडुरंग उलपे यांचा मृतदेह घेऊन घराकडे निघालेली रुग्णवाहिका मात्र अचानक एका मोठ्या खड्ड्यामध्ये आदळली आणि एक मोठा चमत्कार झाला. रुग्णवाहिका खड्ड्यामध्ये आदळल्यानंतर जोराचा झटका बसला आणि पांडुरंग उलपे यांच्या मृतदेहामध्ये काहीशी हालचाल जाणवली. त्यांच्या शरीराची हालचाल बघून नातेवाईकांनी पांडुरंग उलपे यांना पुन्हा एकदा रुग्णालयात नेलं आणि आज पांडुरंग उलपे हे आपल्या पायावर उभा राहून घराकडे चालत आले आहेत. दरम्यान ही सर्व विठ्ठलाचीच कृपा असल्याचं वारकरी संप्रदायातील वारकरी असलेले पांडुरंग उलपे यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे.